विठ्ठल आवडे प्रेम भाव.
एक भंगिरी होतं ते म्हणलं कीर्तन वाढवा. म्हणलं तुझ्या बापानं कवडीचं पुण्य नाही केलं आणि त्याला जरी जास्त कीर्तन केलं त्याला मोक्ष भेटतो काय? अरे याचं कीर्तन करून आम्ही पाकिट नेल्यावर आम्हाला कोण्या नरकात टाकावं देवाला कळायचं नाही. आणि काय वाढवा वाढवा म्हणतो सुंबळ्या. त्या बापान सप्त्याला पटी नाही, उलटे सप्ते बंद पाडले तुझ्या बापानं. इतका नालायक तू हा बापन, त्याच्या पुण्यतिथीला कीर्तन वाढवा म्हणतो. असे काही नालायक. सात्विक माणसाच्या पुढे सेवा शिल्लक केली पाहिजे. एक जणाचा भाऊ एका राजाची स्तुती करीत होता. राजाची मोठ्या लोकांना चांगलं म्हणल्यावर त्याला आवडतच, आणि मोठाले लोक त्याला चांगलं म्हणणाऱ्यालाच जवळ धरीत. असे चालू असतात मोठाले. मोठाल्या लोकांना खरं बोलणार आवडत नाही, ते मोठे चालू असते. हे इतके चालू म्हणल्यावर यायला जन्माला घालणारा पंढरपुरातला किती चालू असेल याचा विचार करा. ते एके दिवशी यायचा चालूपणा वायर तोंड कडून घेतून बंद करून टाकेल. चालूपणाच बंद करतो पंढरपुरातला. हे चलत जवळ काही दिवस चालायचं चलत. एका मोठ्या श्रीमंताची स्तुती करीत होता. ते देत होतं पैसे भाऊ. पैसे दिल्यावर इतके पैसे इतके पैसे झाले, बायकोच्या साडीला हिरे लावले पदराला. डॉक्टर साहेब हिरे हिरे, बायकोच्या साडीच्या पदराला हिरे. मी चार दोन लोकांच्या अंगठीत पाहिला होता, पण बायकोच्या साडीला हिरे म्हणलं आगाऊच काम झाले. जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा झाला, कलेक्टरला कळणार नाही कुठं बचाव. हाव ना महाराज, साडीला हिरे साडीला, आणि ते महागडे हिरे. आणि नवरा कोणा स्तुती करायचा? एका राजाची. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण, नका करू नरस्तुती माझी परिसावे विनंती. नका करू नरस्तुती, निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये. इतराची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका पांडुरंगा वाचोनिया. राजाची स्तुती, काय वैभव काय वैभव. आणि त्याचा भाऊ पंढरपुरातल्या मालकाची आवडीनं स्तुती करीत होता. साडी दोन चार जाग्यावर फाटलेली. संक्रांत आली, मालकाला विचारलं, मालक संक्रांतींचं वाण कधी? सकाळी 3:30 वाजल्यापासून सूर्य पर्व काळ.
तर दुपारी 2 वाजूस तर पर्व काळ आहे. आता गडबड करायची गरज आहे का? नाही. 2 वाजेपर्यंत वाण म्हणल्यावर परिस्थिती सांगतो. बाईनं सकाळी 3 वाजता स्नान केलं, पात्रामध्ये सुगडे घेतले आणि 3:30 वाजता मंदिरात जाऊन मालकासाठी वाण दिलं. घरी आली, सगळ्या बायका थटून नटून सजून भारीच्या साड्या नेसून दागदागिने घालून मंदिराकडे चालल्या. मालकाने विचारलं, लक्ष्मी जी तू नाही वाण द्यायला जाणार? मी सकाळी 3:30 वाजता वाण दिलं. कस काय एवढ्या सकाळी? गेले गडबडीत, आले जाऊन, आले जाऊन. मुलगा थोडा कळता होता. एकांतात बसल्या मुलानं आईला विचारलं, आई सगळ्या बायका दिवस निघाल्यावर वाण द्यायला गेल्या, 2 वाजेपर्यंत वाणाचा पर्वकाळ होता, तू सकाळी सकाळी लवकर कशी केली गेली? माईने विचारलं, बाळा तुझ्या बाबाने हे प्रश्न केलता, मी त्यांना म्हणले सहज गेले. आई मी ऐकील तर पण हे उत्तर नाही ग आई, उत्तर नाही. माय मी तुझा मुलगा आहे, तू माझी आई आहेस, मला सांगशील लवकर का गेली? पाय दाखिला पोराला, मांडीवर पातळ फाटलेलं होतं, गुडघ्याच्या खाली 2 जाग्यावर पातळ फाटलेलं. तो पोराच्या तोंडावर हात फिरिला आणि सांगितलं, बाळा परपुरुषाला उघडा अंग दाखवणं फार मोठं पाप आहे. आपली गरिबी असल्यामुळं भारीची साडी नाही, चांगली साडी नाही, साडी शिवायला दोरा नाही, सोयी नाही, म्हणून उघडं शरीर 2-3 जाग्यावरच लोकाला दाखिणं हे पाप असतंय. त्याच्यापेक्षा अंधारात जाऊन वाण देऊन आले. इतकी परिस्थिती साधी हो. ती बाई होती एका वारकऱ्याची पत्नी. गुणगाई नावडी शेवटचा पुरा, गुणगाई नावडी. एके दिवशी बाईच्या मालकाला बाबाजी एका श्रीमंताची घरची पूजा करायला बोलिलं. सत्यनारायण होता पाटील साहेब, सत्यनारायण होता, मोठ्या घरचा सत्यनारायण. बाईच्या देखता आमंत्रण आलं, महाराज जी उद्याला सत्यनारायण आहे मुलाचा, या पूजा करता, पूजा सांगायला तुम्ही या. जी मालक येतो. मालक हो म्हणल्यावर बायकोला आनंद वाटला. कस काय आनंद झाला? काही नाही, तुम्ही पूजाला जाता आणि पूजा केल्यावर जे वरुणाच्या खालचे तांदूळ असतात ते पूजा करणाऱ्याला असतात.
कलश मांडतेत का, त्याच्या खाली तांदूळ असतेत आणि सुपाऱ्या ठेवते म्हणजे बहुत त्याच्या खाली तांदूळ असतात. हे पूजा करणाऱ्याला असतात. आणि इमानदार कष्ट केल्याचे वाटीभर तांदूळ जर आपल्याला आले तर आपण त्याचं पीठ करू, पीठ करू आणि मिठाचा खडा टाकून त्याची आंबील पिऊ. खीर करण्यासाठी साखर नव्हती, त्याची आंबील पिऊ. आंबील, आंबिलील तेल नसतंय, नुसतं पातेलं गरम करून मीठ टाकलं की त्याची आंबील होत असते. जा उद्या पूजेला, आपले लेकरं दोन दोन वाटे आंबील पेतील. बाईला आनंद वाटला. दोनदा निरोप आला, पण जाईनत पूजेला. पण समोरचा व्यक्ती कोट्याधीश होता, पण त्याला माहीत होतं आपण अशा महाराजाला सांगितलंय, तो लबाड बोलत नाही, काहीतरी अडचण असेल. बायकोनं दोनदा सांगितलं तुम्ही जा ना, नको, शांत. बाईने विचार केला फक्त तिसऱ्यांदा एकदा बोलायचा अधिकार आहे आपल्याला, आपण मालकाला पुन्हा बोलू नये. सहज विचारलं, मालक आपल्याला दोन वेळेस निरोप आला, आपण जात नाहीत. भाऊ डोळ्यातून पाणी आलं होतं नवऱ्याच्या. आणि बायकोला सांगितलं, प्रिये धोत्राला गाठी देऊन देऊन आतापर्यंत थांबले, पण झोपीमध्ये धोत्र इतकं फाटलंय आता गाठी द्यायच्या लायकीचं नाही. मांडी मागून आणि पुढून पूर्ण उघडी दिसती. आणि श्रीमंताच्या घरची पूजा करायची, मोठमोठ्या बायका सत्यनारायणाच्या पूजेला बसतील आणि माझे मांडीवरचे पाय उघडे, कशाला पाप पदरात घेऊ, नाही जात. काय आरूढ होते लोक महाराज, नीतिमत्ता सांभाळणारी लोक होते. त्या वारकऱ्याचं नाव होतं सुदामदेव. सुदामदेव नाव होतं, सुदामदेव. आणि सुदामदेवाचा भाऊ मोठ्या राजाचा स्तुती पाठक हो. आणि सुदामदेव पंढरपुरातल्या मालकाची स्तुती पाठक, मालकाची स्तुती नाही केली. सुदामदेवाची भावजई सुदामदेवाच्या बायकोला एके दिवशी म्हणली, वहिनी तुमच्या मालकाला सांगा पंढरपुरातल्या मालकाची स्तुती करू नकोस, आमचे मालक ज्याची स्तुती करते त्याची कर, तुमचा काळ सुधरण. उत्तर काय द्यावा बाईनं? शेवटचा पुरावा का बाबाजी. हो. पुन्हा सकाळी काला अर्धा तास शिल्लक करतो, माप घळघळून देतो, काय ताण नाही. बोरेश्वराची कृपा आहे गिरगावच्या बाळामुळे कीर्तनात नाही कंजूशी करीत. मोकळं माप द्यायचं, मोकळं मापात पाप नाही करायचं. हो. चालू कीर्तनात एक भजन्या मला घडी दाखवू लागला. म्हणलं पाकिट घेतून सुंबळ्या, तू मला काऊन घडी दाखवायला, हातात तुटन तू हा.
भजन 10 मिनिटं झाल्यावर घडी दाखवतो ना आलाय का? त्या घडीचे काटे मोडायची ताकद पंढरपुरातल्याच्या हातात आहे. ते काटेच मोडून टाकीन, काटेच. त्यानं घडीचे काटे मोडले की मग कपाळाला रुपया, शेणाचा गोळा, गुल्प शाड झालेल्या 2-3 म्हाताऱ्या बसलेल्या रडायला, आणि माग भीतीला खुळा, इथं उपरणं असं बसावं लागत त्याला, मला नाही. आणि पुन्हा रडणाऱ्याला वास येऊ नये म्हणून कापसाचा गोळा दाबू दाबू नाका. म्हणून इथं घडी पाहत जाऊ नको सुमळ्या. तिकडं मोबाईल खेळताना घडी पाही ना, ऊसातल्या डोकराव आणि कोणीकडं बोंगाळायला, आणि कीर्तनात घडी पाहा तू काय तुला धनुर्वात झाला. विढाला विढाला. अशी एकच वेळ आहे, तितका वेळ पंढरपुरातला मालक मोजीत नाही महाराज, तो फक्त भजनातला. बाकी सगळ्या वेळाची गणना केली जाते, पण भजनातला वेळ मोजीत नाही मालक, इतका उदार आहे मालक. चला हो, इळभर फवारा घेतल्यावर तुम्ही 500 देतात हो. इळभर फवारा घेतल्यावर काय रोजदारी आहे? 500 रुपये. आणि इळभर 25 टाक्या फवारणाऱ्याच्या पाठीला हात लावा, चपाती भाजन इतकी गरम होती, इतकी गरम, इतकी गरम. आणि फवाऱ्यावाल्याला भाकर कोणाची असती पंजाब भाऊ? त्याच्या घरची. हा, मृदंगाचार्याला, कीर्तनकाराला आणि भजनाला भाकर कोणाची असती आपल्याला? आपण ज्याच्या इथे गेलो त्याची. किती उपकार आहेत महाराज आपल्यावर, कोणामुळं माहिती आहे? हे सगळे बोरेश्वरामुळं आणि पंढरपुरातल्या मालकामुळे. हा, इळभर रक्ताचं पाणी करून काम केलं तरी फक्त पगार भेटन, भाकर त्याच्या बायकोला द्यावा लागते. आम्हाला भाकर तुमचीच आणि पगार फवाऱ्यावाल्या इतकी असती का? आपण इकडं काम करायचं आणि याच्यातले काही देऊन फवाऱ्यावाले घरी लावायचे, तरी पगार संपत नाही, तरी घरी पाहतो. यम असा दगड टाकीन मुंडक्यात की इतकं डोकं फुटन, भारतातल्या कोण्याच दवाखान्यात त्याचं ऑपरेशन होणार नाही. इथं नाही वेळ पाहायची, करायचं परमार्थ चलत राहत. बायकोला सांगितलं सुदाम देवाच्या, करा म्हणा आमच्या राजाचं भजन. त्यांनी सांगितलं, बाई दोघायच्या मधातला अंतरपट सुटला, अंतरपट सुटला, परवर भरला आणि मालकाच्या घरचा देव, बापाच्या घरचा देव घेऊन सासरी आले आणि कपाळाच्या मालकाचा उंबरडा ओलांडला. उंबरा ओलांडीत येत ना, पायानं शेर पालथा करतेत. माप ज्या दिवशी पालथ केलं त्या दिवशी खुनगाठ बांधली. मालकाने सांगावं मी ऐकावा. त्या बाईने सांगितलं, बाई पांडुरंगाचं भजन करा हेही म्हणणार नाही आणि राजाचं करा हेही म्हणणार नाही, ते मला सांगतील ते ऐकन. तिच्या लक्षात आलं, बाई नवऱ्याच्या पलीकडची गेली तिकडे निघून. परिणाम ऐका, गुणगाई नावडी. जिच्या पदराला हिरे होते का, तिचा नवरा एका श्रीमंताची स्तुती करीत होता. ते श्रीमंत मेलं, ते श्रीमंत मेलं, त्याच्या संग राहणाऱ्या चोराईनं याला चट लुटून नेलं, साड्या फाड्या सगळं लुटून नेलं. हे कुठं बसलं माहितीये का? आईच्या मंदिरात परडी घेऊन जोगवा मागायला. हो बरं, आई तरी त्याला कुठं चांगली गवसली, जिला ढवळे लिंब आवडते ती आई भेटली.
ढवळे लिंब.
हो, ढवळे लिंब कळाले ना? ढवळे लिंब कशाला म्हणते? पोटकिडे आहेत तुम्ही, तुम्ही इतके येडे आहेत का? सारं कळत तुम्हाला. 10 महाराज वांग्या आणि चिरतान इतके भारी आहेत आणि तुम्हाला कळत नाही होय ते ढवळे लिंब. लय काय काय देव्या बापा येडपट त्या ढवळे लिंब, कोंबडे बोकडे, त्याचे भक्त बी लय भारी. देव्या त्या माना, माझ्या ज्ञानोबाराय तुकोबाराय ज्या देवीच्या पुढे डोकं ठेवते ती देवी मानायची. तू विटेवरी सखये बाये ओ करी कृपा, ओ करी कृपा, उजळ कुळ दीपा, मार्ग बहु सोपा, येऊनी लवलाही येऊनी लवलाही, सच्चिदानंद अंबाबाई ओ करी कृपा, अंबाबाई ओ करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई ओ करी कृपा, कृपा कृपा. तू विटेवरी सखये बाई ओ करी कृपा, ओ करी कृपा, उजळ कुळ दीपा, मार्ग बहु सोपा, येऊनी लवलाही येऊनी लवलाही, सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा. ये ग ये ग विठाबाई माझी पंढरीची आई, स्वर्ग मृत्यू पाताळ मंडप घातिला, चारी वेदाचा फुलवरा बांधिला. ओ या देवीला माना. अहो ज्या देवीच्या कुत्रू पाय पडत नाही त्या देवीच्या मंदिरात परडी घेऊन बसली. पदराला हिरे होते, पदराला कोणा स्तुती करीत होता नवरा? भिकार छोट राजाची. पोरायला भूक लागल्या मिठाचा खडा पाण्यात बुडून लेकरायच्या ओठावून फिरेला, इतकी गरिबी. नवऱ्यान भजन कोणाचं केलं? पंढरपुरातल्या मालकाचं. सासरवाडीतून लय मोठं सोनं आलतं भाऊ. ते सोनं इतकं काय करायचं म्हणून विश्वकर्मा महाराजाला सांगितलं आणि त्या भजन्याचं गाव सोन्याचं केलं. नुसतं गाव नाही पाटील साहेब, 52 अर्बुज क्विंटल सोनं उरलं. पंढरपुरातल्या मालकाला विचारलं काय करायचं, ते म्हणले चांगल्या वार करायला दिले, त्याचा मसनवाटा सोन्याचा करा. रावणाला गाव सोन्याचं, मसनवाटा वातुड्याचा. कुबेराला गाव सोन्याचं, मसनवाटा मातुड्याचा. इंद्राला गाव सोन्याचं, माणसं मरत नव्हते, खाली येत होते पुण्य संपल्यावर. आणि सुदाम देवाला गाव बी सोन्याचं, मसनवाटा बी सोन्याचा. पंढरपुरातल्या मालकाला तुकोबाराने विचारलं, देवा काय केलं सुदाम देवानं? तुकोबाराय, सुदाम देवानं गरिबीत सुद्धा माझं आवडीनं गुण गायलं. मग आवडीनं गुण गाणाऱ्या भक्ताला गावासगट मसनवाट्या सगट सोन्याचं देतोस, इतकं तुझं आवडीनं गुण गाण्याची ताकद आहे. म्हणून गुण गाईन आवडी हिची माझी सर्व जोडी विठोबा.